फोन येत आहे. हॅलो.
हॅलो.
हां, श्री स्वामी समर्थ ताई.
श्री स्वामी समर्थ. नमस्कार ताई.
श्री स्वामी समर्थ. बोला ताई.
एक दोन अनुभव सांगायचे ते.
हां, सांगा ना ताई.
मी ह्याच्यामागे एकदा केलते फोन, एक एकदा दोनदा केलते तर काय रिसिव्ह झाला नाही, पण एकदा माझा अनुभव पण आलेला.
अच्छा, आलाय ना?
हां, आला आला.
हां, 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 हां.
मी स्वामी सेवेत चार पाच वर्षापासून आहे आणि तुमच्या ह्या चॅनलला रोज बघत असते मी.
हां, हां.
मग एक रोज म्हणजे मला असं रोज श्री स्वामी समर्थ जप लावूनच काम करते आणि फ्री असेल त्यावेळी हे आता पण तुमचा अनुभव ऐकत होत होते मी.
हो का? अच्छा. अरे वाह! हो का? अच्छा, अच्छा, अच्छा.
हां.
हां, हां, हां.
आणि आता तुमच्या सुनबाई पण सुनबाई पण घेतात ना अनुभव, परवा एक दोन त्यांनी पण तुम्ही नसल्यानंतर.
काय अनुभव आला? हां, तेव्हा मी फारच अ, थोडीशी बिझी होती ना. ती होती योगायोगाने त्या दिवशी घरी.
हां हां.
मग ती घाबरते घ्यायला.
नाही, छान बोलली ती पण.
<laughs>
आई आल्यानंतर सांगते वगैरे सगळं सांगितलं ना, चालेल म्हटल्या त्यांनी त्या.
हां, हां, हां. हां, हां.
एक एकदा काय झालेलं असं, आम्ही चारधाम यात्रेला वगैरे जाऊन आलो स्वामी सेवेमुळं.
अच्छा, अच्छा. हां, हां.
ह्या वर्षी छान झाली यात्रा वगैरे सगळी.
अरे वाह! चारी धाम पूर्ण झालं?
आणि हो, चारधाम पूर्ण झालं सगळं.
हां, नमस्कार तुम्हाला माझा.
आणि तिथं नाही, मला नको महाराजांचा आशीर्वाद, महाराजांना सगळं ते.
<chuckles> <laughs> हो.
मग तिथे गेल्यानंतर मी घरी येऊन जाताना असं ऐकते ना सगळे, आणि लहानपणापासून पण देवावरती नेहमी आई सांगायची की बाहेर जाताना उंबरठ्याला नमस्कार करून जायचं आणि देवाला आशीर्वाद घेऊन जायचं असं सांगायची नेहमी लहानपणापासून होत होते.
ओ नमस्कार. हां. बरोबर.
म्हणजे शाळेला मी एक दोन जायला लागायचं ना, वयात आलेल्या मुली इकडं तिकडं आईचं सांगणं असायचं.
हां, हां. बापरे! हं.
मग नेहमी तसं देवाचं ध्यान करत जायचं, देवाचं ध्यान करत यायचं चालत.
अरे वाह! हां, हां.
दोन अडीच किलोमीटर चालाय जायला लागायचं.
बापरे! एवढं लांब मग?
होय, दोन अडीच किलोमीटर दहावीपर्यंत अशी शाळा होत होती, नंतर हॉस्टेलवर होते.
बापरे!
मग त्यावेळी तर पहिला अनुभव म्हणजे चारधाम यात्रेमध्ये रोज माझ्याबरोबर पाखरू असायचं, फुलपाखरू.
अच्छा. हां. अरे वाह! रोज?
रोज घरातून गेल्यानंतर पहिला असं ह्याच्यामध्ये दिसलं, बसमध्ये दिसणार, कुठं रूम करतो तर त्यावेळी त्या कर्टनवरती, आणि एकाच कलरचं असायचं ते, आणि अगदी छोटंसं एकाच कलरचं लाईट पार्ले बिस्किट कसं असते तसं त्या कलर.
अरे बाप अगो आई. हां.
मग मी तिथं मा हां हां मग मी माझे मा माझी माऊली, माझे स्वामी माझ्याबरोबर आहेत असं म्हणायचे.
स्वामी तुमच्या बरोबरच होते म्हणजे.
मग एकदा दोनदा आमच्यात हे पण काय म्हणाले, आम्ही दोघं गेलतो नाही, बघ तुझे ती कन्नडमध्ये त्याला चिठ्ठी म्हणतात, बघ ते तुझी चिठ्ठी इथं पण आल्या म्हटले.
हां. हां, हां. अच्छा.
मग शेवटी लास्टला आमचं के केदारनाथचं दर्शन झालं नाही, मग केदारनाथचं दर्शन घेऊन परत रूममध्ये आले.
<laughs> हां, हां, हां.
त्यावेळी पण तिथं होतं.
अय्या!
जाताना बसमध्ये बसच्या पुढच्या ग्लासवर इथं तिथं मला नेहमी दिसायचं, आणि ते एकच दिसायचं, दुसरा कलर नाही किंवा मोठं पण नाही.
कमाल, कमाल.
मग रोज नामस्मरण करत जाऊन यायचे.
बापरे!
पहिला प्रयागला जाऊन आले ते, दीड दीड महिन्यात दोन यात्रा झाल्या आमच्या, ते सगळं व्यवस्थित जाऊन आले.
हां, हां, हां. अरे वाह!
मग प्रयागला जाऊन येताना आमच्यात हे कसे तुझ्याकडे थोडं पैसे असू देत नाही, एक दोन तीस हजारपर्यंत दिले ते.
हो.
हां, हां, हां.
आल्यानंतर त्यांचे पैसे त्यांना परत दिले आणि माझ्याकडचं एक थोडंसं असं दोन अडीच हजार एवढंच, मी कधी पैशाची अशी लोभी नाही, काय असेल ते करायचं द्यायचं त्यांच्याकडे, तर तेवढंच पैसे होतं.
हां, हां, हां. हां. बरोबर आहे. हां.
मग ती पर्स कुठं ठेवले लक्षात राहिले नाही. सगळं शोधले, सगळे गा तिकडे नेलेले पर्स, घरातले पर्स सगळे शोधले, नाही सापडलं.
अरे, अरे!
तर आल्यानंतर घरात ठेवलेलं एवढं लक्षात होतं.
अरे!
मग एक एका आजींचा काय तर तुमच्याकडं हे आलेलं अनुभव शेअर केलेला त्यांनी की त्यांची अंगठी हरवलेली, गॅस कट्ट्यावरती तिथे ठेवलेली, फरशीमध्ये इकडे तिकडे कुठं तरी हरवले असं.
हां. हां.
मग त्या शोधून शोधून शेवटी म्हणल्या महाराजांना ती अंगठी सापडली की मी तुम्हाला देते, असं तुमच्या अनुभवामध्ये ऐकलेली मी, तुमच्या लक्षात आलं असेल.
हां. <chuckles> हां, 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 हां. हां, आलं, आलं, आलं.
मग हा मग मी पण काय केलं त्या दिवशी दुपारी, हा माझी पर्स सापडली की तेवढ्या जेवढी रक्कम असेल ती मी महाराजांना देते म्हटले.
<laughs> हां, हां.
आणि ती पर्स प्रयागला ह्याला चारधाम यात्रा सगळी फिरून आले, सतरा वेळा शोधलेली, त्यामध्ये पर्स सापडली नाही. छोटीशी होती अशी उलनच्या कपड्याची, आणि त्यात परत बरोबर सा सापडले पैसे ते माझे.
हां. अय्या! बघा. <laughs>
मग मी तसंच घेऊन गेले तिथं.
हां.
मग त्या नोटा होत्या आणि एक पाच पाचचे दोन कॉईन्स होते. मग पहिला म्हणलं आता हे दोन नोटा द्यायच्या नाही म्हणलं, त्यात जी आहे ती रक्कम द्यायची म्हटले ना आपण, ते पण पाच रुपये द्यायचं, ते पण पाच रुपये द्यायचं.
हो, हो.
मग तिथं ते घालून आले हुंडीमध्ये.
<chuckles> अरे वाह! हां. <laughs>
महाराजांचा महाराजांचा हा अनुभव. परत हा एकदम छान ते.
किती छान.
आणि परवा काय झालं, वैकुंठ चतुर्थी होती ना आपली परवाची, मग मी कोल्हापूरला गेलते.
हो, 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 हो.
मी महाराष्ट्रातली आहे पण कर्नाटकामध्ये राहते. मग तिथे गेल्यानंतर जाताना अचानक ह्यांना जायचं म्हटलं, बरं जाऊन येऊया चल म्हटलं, लगेच तयार झालो गेलो सगळं.
अच्छा, अच्छा. हां, हां.
जाताना घरातनं शिदा वगैरे सगळे घेऊन गेलेले, देवीची ओटी वगैरे. मग जाताना म्हटलं आमच्या तर गार्डनमध्ये फार सुगंधी म्हणजे सुगंधी गुलाब आहे, पिंक कलरचं.
अरे वाह! हां, गावठी गुलाब.
मग हां गावठी गुलाब फार सुगंध आहे. मग म्हटलं आता देवीला हे घेऊन जायचं आपण.
हो. हं.
पण माझी मी आलेलो एवढ्या आतुरतेने की पाणी ताण लागल्यानंतर पाणी कसं पाहिजे होतं तसं मला देवीचं दर्शनच पाहिजे होतं दोन दिवस, सोमवार मंगळवार.
आई गं! हां, हां, हां.
मग ते मंगळवारी मला नेताना मी नामस्मरण करत बॅग भरताना म्हटलं की ह्याच कलरची जर साडी असेल तर मला असं एवढा आनंद होईल की माझी सेवा आईनं मला बोलवून घेतली, दर्शन दिले असं वाटेल म्हटलं.
हं. <chuckles>
आणि जाऊनपर्यंत बसनं गेलो, गाडी काय नेलो नाही.
हं.
दर्शन करून सगळं बघितलं तर मला बाकीचं काहीच तिचं अलंकार दिसले नाहीत, फक्त माझ्या गुलाबी कलरच्या साडीच तेवढा कलर, हो तोच साडीचा कलर तिथे गेले तर.
हां, हां. हां. <laughs> बापरे!
मग तिथं बघितल्यानंतर मला देवीचा अलंकार दिसेना, फक्त देवीच्या अंगावरचा तो कलर एवढाच दिसायला लागला.
बघा. अय्या!
मग तिथं हां आणि परत हे केलं, एवढं हे झालं की असं कसं काय देवीने ऐकली असं वाटलं.
बापरे! <chuckles> हां.
परत दुसऱ्या दिवशी पांढरं फुल चढवलेले, मला अगदी आनंद लय झालता नाही त्या दिवसभर. मग दुसऱ्या दिवशी माझ्याकडे शंकराची चांदीची पिंड आहे अशी, मग त्याला मी पांढरं फुल चढवते.
हां, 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 हां. अरे वाह! हां, हां.
आणि त्या पांढऱ्या फुलात पण पिंक कलरची एक पाकळी आली. त्या पाकळीत म्हणजे कसं पाकळी पूर्ण पण नाही, त्या पाकळीवरती आपण कपाळावरती कसं नाम ओढतो ना तसं तेवढंच,
हं. हं. हो, हो, हो. बापरे!
तसं तसं दुसऱ्या दिवशी पण
कमाल असतं की नाही म्हणजे किती आपली श्रद्धा असेल तर
हां.
तेवढं हे करतात.
तिथे सगळं आपली इच्छा पूर्ण करतात.
आणि हां, त्या दुसऱ्या दिवशी म्हणजे खरंच मी तुझं कालचं पण हे केलं आणि बघ आज ह्या पांढऱ्या फुलामध्ये तुला तेवढ्या मधल्या एका पाकळीमध्ये तेवढंच तो पिंक कलर <laughs> असं आलेलं तिथं.
अय्या! सुंदर.
त्यामुळे तर आणि रोजच असं घरात म्हणजे दीपावलीच्या वेळेला पण घरात फुलपाखरू आलेलं. रोज दिव्यामध्ये हो घरात येते रोजच तसं.
हो. अरे वाह! म्हणजे
दिवा लावायच्या वेळेला बरोबर दिवा लावायच्या वेळेला फ्रंट उंबऱ्याजवळच आलेलं.
बघा ताई, स्वामी म्हणजे सतत तुम्ही तुम्ही सेवा का करता नक्की?
हां. सेवा म्हणजे आणि एक फार मोठा अनुभव सांगायचा राहिला विसरून. मी म्हणजे ऐकला होता अनुभव तुमच्या ह्याच्यामध्ये की एका आजीच्या मुलाला जॉब मिळत नाही लवकर, मग तिनं संकल्प सोडला की एकशे आठ पारायण करते म्हणून.
हां, हां. हां. हां, हां, हां.
मग मी पण तो ऐकून काय म्हटले, मी पण एकशे आठ पा पारायणचा संकल्प करते, पण माझ्या मुलग्याची जॉब ट्रान्सफर होऊन मी जिथं आहे तिथे यायला पाहिजे मुलगा सून, एवढं सगळं लांब लांब कशाला म्हटले.
हां, हां, हां. बरोबर.
आणि तो नेहमी जायचा यायचा जायचा पण सांगत नव्हता.
हां.
सात आठ वर्षापासून इथं प्रयत्न करत होता.
हं. अच्छा, अच्छा.
आणि तो पहिल्यांदा इंटरव्ह्यूला गेला गुरुवारीच, जाऊन आला, परत मला सांगितलं असं असं होण्याचे चान्सेस आहे होते म्हणून. परत इथं आला, आता चार पाच महिने झाले पगार घ्यायला इथं कंपनीत एका ठिकाणी आला.
ओह!
मग मी आता हां माझं आता झाल्यात जवळजवळ आल्यात पंच्याऐंशी नव्वदच्या पुढे गेले पारायण माझं आता.
अरे वाह! बघा तो पूर्ण व्हायच्या आतच आला तो.
हां हां मग मी नंतर लक्षात आलं, हां मी एवढं संकल्प सोडले, आता मुलगा इथं जॉईन व्हायच्या अगोदर आपण चालू करायचं पारायणला.
हं.
मग मे पासून केले पारायण चालू ते.
हं. अरे वाह!
हां मग त्या त्या एक परवा एका पण सांगते, सगळेजण सांगतात ना की आपल्या घरात असं सेंटचा वास येतोय असं तसं, तर मला कधी अत्तरचा वास आलाच नव्हता.
हां. हो, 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 हो. सुगंध.
तर एक दिवस दुपारी बघा, त्या दिवशी पण असं काहीतरी होतं आणि दुपारी चारच वाजता मी असं ऐकतच झोपले होते.
हां, हां. हां, हां, हां.
अनुभव तर मला एक अर्धा पाऊण तासाच्या अवधीमध्ये मला वास यायला लागला अत्तरचा घरात.
अरे वाह! म्हणजे सगळा सुगंध दरवळत होता.
हां हां सुगंध दरवळत होता.
अरे वाह!
आणि काल बघा, काल नाही तर आमच्या दिव्यामध्ये गरुड पक्षाचं हे आलेलं वातीमध्ये.
मग तो फोटो पाठवा हां ताई.
मी फोटो व्हिडिओ करून ठेवले आणि तो व्हिडिओ मला वाटला हे काय एवढं हे पक्षीसारखं दिसतंय काय तर दिसतंय असं मी म्हटले आणि काढून ठेवले.
हां, हां. हां, हां.
तर लगेच यूट्यूबमध्ये पंढरपूरच्या विठ्ठलाला फुलं घालायला आले लगेच.
हं. हां.
गरुड गरुड पक्षी असतोय ना, ते लगेच दर्शनाला आणि बरोबर तसं दिसलं मला ते.
ओह! हां. वाह! बघा.
हां म्हणजे मला असं एकदा पौर्णिमेच्या वेळेला घोड्याचं चित्र आलेलं, आमची देवी आहे ना घोड्यावरची, ते पण आलेलं असं.
<chuckles> हां, हां, हां.
अनुभव येतात भरपूर येतात अनुभव तसे.
वाह! किती छान, छान अनुभव येतात हो ताई तुम्हाला.
मग आता ते सांगायचं सांगायचं म्हणते राहते तसं, सांगायचं म्हणते राहते.
<chuckles> पण तो व्हिडिओ पाठवा.
हां पाठवते पाठवते.
हां, हां, हां. मी शेअर करते.
हां हे तुमचं लिंक ह्या ह्यालाच लिंकवरती केलं म्हणजे येतात ना तुमचे, मग आहे जॉईन तुमच्या ह्याला बहुतेक, कारण तुमचे रोजचे नवीन नवीन दहा मिनटं पंधरा मिनटाच्या अगोदर शेअर केलेलं सगळं अनुभव येतात मला.
हो, हो, हो का? अच्छा, अच्छा.
हां, म्हणजे आता नाव सांगितलं नाही मी, एकदा सांगितलं म्हणजे मुलं काय म्हणतात, कशाला सगळं तुझ्यापुरतं ठेवत जा, तू दर्शन घेते सगळं तुला आलंय तर बस, ते काय एवढं सगळ्यांना सांगायलाच पाहिजे असं काय नाही म्हणतात, म्हणून मी नाव सांगत नाही.
हां, हां. हां. नाही, नाही. शेअर तर केलं पाहिजे. नाव नका सांगू पाहिजे तर, पण अनुभव शेअर करायचा ताई.
हां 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 अनुभव शेअर केले मग नाही भरपूर छान छान.
हो.
मग परत आमच्या आईचं थोडं पोट दुखत होतं नाही, आईच्यासाठी सेवा केली मी. तर मी म्हणजे असंच असं मोबाईलमध्ये ऐकून तारक मंत्राची सेवा असंच केली.
कोणाचं?
इथं बसून तारक मंत्र म्हणायचं आणि आईच्या नावानं इथूनच अंगारा फुंकर हे करायचं, तर आईच्या पोटातली गाठ पण सगळी विरघळली.
हो, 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 हो. हं. अय्या!
म्हणजे तिचात हा, महाराष्ट्रात असते आई.
कमाल, कमाल. आई कुठे असते? महाराष्ट्रात? हं.
आणि तिचं वय पण झालं आता, ऑपरेशन वगैरे होत नाही नाही मग पोट दुखते पोट दुखते असं दाखवत होतं.
किती वय आहे त्यांचं?
असेल नव्वदच्या आसपास, पंच्याऐंशीच्या पुढे आहे आई.
अरे वाह! हे असे दीर्घ आयुषी लोकं आपल्या फॅमिलीत असावे.
आमच्या घरात सासरी नाईन्टी नाईनचे आहेत एक आहेत आमच्या घरात. परवाच कार्यक्रम केला, सुवर्ण हे फुलं वगैरे उधळायचं, तर नाईन्टी सिक्सच्या आहेत आमच्या सासूबाई.
हं. वाह, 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 वाह! वाह, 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 वाह! किती छान.
Ninety six, ninety four, nine सगळे नाईन्टी टू टू ते नाईन्टी नाईनचे आहेत घरी.
वाह, वाह, वाह!
<laughs>
किती छान हो ताई. असे म्हणजे ना ही परंपरा असते आणि त्यासाठी आपल्याला आपलं आरोग्य जपणं किती महत्वाचं असतं आणि जो स्वामी सेवेत विलीन होतो ना तो खरोखर दीर्घायुष्य होतोच ताई.
हो, त्यांचं रानात काम केलेलं खाणं पिणं सगळं. हं, तेच.
हं. खूप छान ताई. मी शेअर करते हां.
हां हां करा. बाकी सगळं ठीक आहे तुमचं?
हं. हो, छान मस्त स्वामींच्या कृपेने.
आता मी एकदा पुण्याला गेले ना तर मी केंजळे दादांच्याकडे जाऊन भेटून येणार आहे. तर ते इच्छा आहे.
जाऊन या, जाऊन या, जाऊन या. नक्की भेटतील दादा.
बघितलं.
तुमचं एवढी सेवा आहे.
आणि दादा सांगतात ना ते हात दुखायला किंवा काय तर दुखायला तर त्याचे लवंग वगैरे पाच घेऊन ते पण मी करते, त्याने लगेच कमी होते अंग दुखणं कुठलं.
हं. हां, हां. काय केलं तुम्ही लवंगाचं?
दादांनाच एकदा विचारले होते, मला थोडा प्रॉब्लेम होता असं अंग वगैरे ओझं व्हायचं, ढुंगण वगैरे फारच ओझं होत होतं असं, म्हणजे खाली बसता होतं.
हं. आई गं! हां, हां.
आता माझं पण वय तुमच्या एवढं आहे, ते फिफ्टी सेवन आहे आता रनिंग आहे.
हो का? अरे वाह, वाह, वाह! हां.
आणि मग त्यावेळी मी सहा ते साडेसहाच्या दरम्यान पाच लवंग, पाच उडीद काळे, पाच काळे तीळ, काळं मीठ काळ्या कपड्यामध्ये बांधून माझ्याच हातानं मी हे करून बाहेर केले, लगेच कमी होते उतरून सात वेळा.
हं. हं. हां. तुमच्या तुम्हीच तुम्हाला उतरवलं?
होय, मग कुणाला सांग, एकटी असते, कुणाला सांगितलं तर ते असं घरात हे होत नाही नाही मग कुणाला.
हं. नाही, नाही आणि लोकं ऐकत नाही ताई.
हां, मग आपलं आपण केलं तर पण त्याचा अनुभव येतो आपल्याला, कमी होते.
हं. बघा म्हणजे पाच लवंगा घेतल्या. अजून?
हां, सात लवंग आणि पचकर्पूर कापूर, भीमसेनी कापूर एक वडी
अजून काय-काय? हां, पाच भीमसेनी कापूर. अजून?
आणि पाच लवंग पाच काळे उडीद, पाच काळे उडीद, पाच लवंग, पाच काळे तीळ आणि आपले काळे मीठ असते ना मोठं त्याचे पाच खडे आणि भीमसेनी कापूर काळ्या कपड्यामध्ये बांधून ती गाठ पुरचुंडी डोक्याकडून पायाकडून सात वेळा हे करायचं आणि बाहेर उंबऱ्याच्या बाहेर जाळून टाकायचं.
दोघंच? हां. हो, हो. हं. अरे वाह! किती छान.
मग त्यांना पण आपलं दुखणं किंवा काय प्रॉब्लेम असेल तर सगळं कमी होते.
आपलीच आपण नजर काढू.
ते दादानी तुमच्या ह्याच्यामध्ये ऐकलेलं, दादानी सगळ्यांना सांगितलेलं करा, प्रत्येकाने फोन करायला नको, सगळ्यांना प्रॉब्लेम असेल ते काय सांगितलं दादानी ते करते मी.
हो, हो. बऱ्याच जणांना सांगतात आता. हो. अ, पॉडकास्टमध्ये सांगितलंय दादांनी. बरोबर, बरोबर.
हां, सगळ्यांनी सांगितले त्या मुलाखतमध्ये सांगितलेलं आहे.
हो, हो. आणि अगदी हे पण नसेल ना घरात अवेलेबल, आपल्याकडे कधी असतं, कधी नसतं.
मग हां
काळ्या मिठाचा प्रश्न पडतो खड्यांचा. तर नुसतं साधं मीठ पण घेतलं ना ताई चिमटी आणि आपल्या डोक्यावरनं फिरवलं ना, अ, नुसतं डोक्यावरनं सात वेळा, तरी पण आपल्याला लागलेली नजर, इडा-पिडा अशी निघून जाते.
हां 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 हां
कारण हे बघा, घरातली स्त्री सगळ्यांची नजर काढते. पण तिची काढायला कोण नसतं.
हो, आपली काढायला कोण.
मग थोडं खांद्यावरनं तीन वेळा उतरवायचं, असं खाली-खाली असं आणि डोक्यावरनं सात वेळा.
हो होय. हां
तरी आपली सगळी नजर निघून जाते.
बर नजर होतं.
हां.
हो हो. म्हणजे माझं एवढं एज झालं तर पण मला ह्या वयात पण दृष्ट होत्या.
खूप.
माहेर गेले की भावाची बायको काढते, म्हणजे बहिणीची मुलगी आहे ती.
<chuckles> हं.
गप बस मावशी, तू सगळीकडे फिरून आलीस, तुला चेहरा चुकलाय, तुझं डोकं दुखायलंय, कणकण आली म्हटली ती काढली की कमी होत्या लगेच.
अरे वाह!
<laughs>
आहेत तुमचे कोणीतरी काढणारे. किती भाग्यवान!
माहेर गेल्यानंतर कसं काढतात नाही तिथं करतात सगळे.
किती भाग्यवान! माझं पण असंच होतं. सारखी अ, कुठे जाऊन आली की ताप आलाच पाहिजे.
हम्म.
आजारी पडलीच पाहिजे. मग ही माझ्या भावाला भावाचा माझ्यात फार जीव आहे. तर ना मग त्याला कळलं ना ताई आजारी पडली असं सारखं त्याला हे व्हायचं.
हां हां.
मग ते वहिनी लगेच मग हे होऊन जायची की आपला नवरा नाराज म्हटल्यावर थोडंसं वाटतंच ना.
हो होय. हो हो हो.
मग तिने अजून त्या काळामध्ये कुठेतरी विचारलं, तर सरळ सांगितलं, "ताई, आई माझी बघून आली, तुम्ही असं चार चौघा बायकांमध्ये जास्त गप्पा मारत नका जाऊ आणि जास्त असं फिरायला गेले ना तुम्ही बोलत पण नका जाऊ जास्त."
हां हां हां.
पण तो माझा स्वभाव आहे बोलायचा.
<laughs> बाय बर्थ आहे.
<laughs> त्याला काय करणार, त्यामुळे ते नजर लागतेच.
हो हो.
हां, मग अशा पद्धतीने आपली आपण उतरवून घ्यायची आणि स्वामी तर आहेच आपल्या पाठीशी.
हां, नाही मी कायम घेते ते, कायम घेते आणि हां.
स्वामी तर आहेत आपल्या पाठीशी.
हो, स्वामी तर असतात नेहमी नेहमी स्वामी असतात.
हं. खरं आहे, खरं आहे.
काही पण प्रॉब्लेम मध्ये स्वामींना सांगितले ते प्रॉब्लेम आणि त्याच दिवशी लगेच आपल्याला त्याचं हे पण मिळते, उत्तर पण मिळतंय.
फलित पण मिळतं, उत्तर पण मिळतं.
कारण त्या दिवशी मिळतंय आपल्याला हे अनुभवामध्ये कसं तरी येते स्वामींचा सल्ला त्यावेळी प्रश्नाचं उत्तर मिळालेलं असते.
हो, हो, हो.
मग झालेलं झालेलं टेन्शन कमी होऊन जातंय नंतर लगेच.
कुठल्या ना कुठल्या रूपात कमी होऊन जातं.
हां. किती छान, किती छान.
काय नाही एवढं. हां काय का सगळ्यांनाच ते उत्तर मी सांगते सगळ्यांना केले अनुभव एक दोन भरपूर असे झालेत. कुणाला प्रॉब्लेम पायाचा असू दे, कशाचा पण असू, त्यांना ही सल्ला सांगते. मी काय गुरु नाही आहे, पण ह्या गुरुने आमासनी सगळ्यांना येण्यासाठी मी फक्त ऐकलेलं तुम्हाला सांगते, करून बघा, अनुभव घ्या.
<laughs> हां. हो, हो. किती छान.
आणि बाकीचं असलं तसलं काय करू नका. महाराजांनी असं सांगितलं आपल्या गुरुने की आपल्याला जीव जीवदान जे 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 नवीन जीव तयार करता येत नाही तर ते घेऊ नका आणि बाकी हे करत असताना हे करत असताना तुम्ही ते पाळा.
हं. अगदी, अग अगदी बरोबर आहे. खरंच आहे.
हां, त्यामुळं किती जणांचा तरी अनुभव झाला. सगळीजण म्हणतात तूच आमासनी गुरु आहेस, तर मी काय नाही, आहेत गुरु आणि तेच केंद्रे दादांनी सांगितलेलं आहे.
<laughs>
त्यांचं सरळ नाव सांगते मी आणि हे असं आहे, तुम्ही जाऊन बघा यूट्यूबवर आणि योग्य वाटेल तर करा.
हो. हां. खरं अगदी बरोबर आहे.
हां, आम्ही काय असं कुठलं हे नाही, आम तुम्ही दुःखी नसावं एवढं आमची इच्छा, बाकीच काही नाही.
खरं आहे. खरं आहे, खरं आहे. बाकी सगळे सुखी दिसावे हीच आपली इच्छा असते.
हां, सुखी.
किती
आणि तारक मंत्र रोज संध्याकाळी घेते आणि तो पारायण तर आता रोज सकाळी एका एका बैठकीत एक चालू आहे, ते पूर्ण कर.
हो ना? अरे वाह! एक पूर्ण?
हो, एक किती काय एवढं हे नसतंय, नंतर काम करते मी.
<coughs>
सकाळी सगळे आपली कामं आवरली की नाश्त्याचं झाले की बसायचं, दीड तास लागतंय सारा अमृताचं पारायणला.
बरोबर, बरोबर, बरोबर.
आणि नंतर संध्याकाळी घ्यायचं तारक मंत्र आणि अकरा माळी आपली जप संध्याकाळी घ्यायचं,
हां. खूप सुंदर ताई. खूप छान. तुम्हाला अजून छान-छान अनुभव येतील.
एवढं करते. परत
तुम्ही एवढे अनुभव शेअर केले.
हां, अनुभव आता नातवाचा पाहिजे झाला, नातू झाला की आणि शेअर करते.
हां, नक्की करा.
<laughs> हां, तेवढं एक राहिले म्हणजे तुम्हीच म्हणता ना, त्यासाठी सांगितले तुमच्याजवळ.
होणारच तुमची इच्छा पूर्ण. हां. <chuckles> खरं आहे, खरं आहे.
माझी बहीण तर म्हणली त्यांनी त्यांची इच्छा असो न असो, तू तर एवढं देवाचं करतायस म्हणल्यावर तुझ्या स्वप्नात पण त्यांना कधी पण येऊन देईल, तू काय काळजी करू नको.
हं. खरं आहे, खरं आहे. अगदी बरोबर आहे ताई.
बहीण म्हणते असं आहे ते येणारच,
खूप छान, खूप छान. तुमची इच्छा पूर्ण करतील स्वामी. मी शेअर करते हां ताई.
तेवढंच पाहिजे. हां, नमस्कार नमस्कार.
हां. आणि तो व्हिडिओ पाठवा हां ताई.
हां, पाठवते. म्हणजे मला जास्ती असं मी फॉ फॉरवर्ड वगैरे करत नाही ना, त्यामुळं हे होत नाही.
हं.
पण मी सगळे फोटो काढून ठेवलेत, देवी दिव्या दिव्यावरती आलेलं, नैवेद्य धरलेलं.
हो ना?
मी काल संध्याकाळी पण आता संध्याकाळच्या वेळेला पण फुलपाखरू मी दिवा लावायला गेले तुळशीला तर आलेलं असतंय. काल संध्याकाळी पण आलेलं.
अरे वाह! मग जे-जे फोटो आहेत ते पाठवा ताई सगळे.
एकदा तर पंधरा दिवस पाठवते पाठवते. एकदा पंधरा दिवस असं घरातच होतं ते.
बापरे!
हां, तिथे इथं घरातच राहत होतं ते. येलो कलरचं होतं, येलो कलरचं.
किती छान, किती छान. अरे वाह! बघा स्वामींचा आवडता रंग.
आणि हे सगळ्या म्हणजे जास्तमध्ये आमचे ह्यांना वाटले की हे तुझं सगळीकडे आलेले बाप्पा. मी कुठं रूम करील त्यावेळी ते असणारच, कर्टनवरती असणारच.
<chuckles> किती छान.
पहिलाच आणि दुसरा कलर नाही त्यांनी, दुसरा मोठा आकार नाही, एकाच आकाराचं सगळीकडे.
हं. बघा. वाह!
आणि महाराजांच्या कृपेनं स्वप्नात नव्हतं ते घडलं असं चारधाम यात्रा करून आले.
किती छान. हां. बघा ना ताई, ते तर फारच कौतुक आहे.
हम्म, महाराजांचं करायला लागल्यापासून गिरनार झालं.
खरंच.
पर्यटन गिरनार दोन वर्षाच्या मागे झाले.
गिरनार पण झालं तुमचं?
पो थोडं रोपनं गेले, तिथून चालत जाऊन आले पाच हजार पायऱ्या.
अच्छा, अच्छा, अच्छा.
गिरनारचं पण दर्शन झालं त्यावेळी.
नाही गिरनार पण फार सुंदर.
तिथं तर एवढा मोठा अनुभव झाला. सोमवारी अग्नीमध्ये दत्तांची मूर्ती अशी दिसत होती, आकार त्यांचा.
हो, हो.
हा, त्या सोमवारच्या वेळी हा त्यावेळी दिसली.
आम्हाला पण दिसली हां ताई ती. हां.
आणि त्या मी येताना जरा थकले होते, तर श्रीपाद दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा म्हणत होते ना, तर एक जण आले, कुणाला शेंट लावले नाही, माझ्या हाताला तेवढंच अत्तर लावले आणि गेले त्याने.
हां. हां. अगो बाई!
एक जण, ते पण असं साधू, हा साधू सा असतील त्यावेळी, एवढं लक्षात आलं नाही, पण वाटलं असं की एक झलक येऊन जाते अंगावर आपल्या, दुसरं नाही असं केलं.
मग दत्त महाराजच ते ताई. हां.
मग कुणाला लावले नाही त्यांनी, माझ्याच हाताला असं केलं. आणि त्यांनी पण म्हटले दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा श्री गुरुदेव दत्त म्हटले आणि मला लावले आणि गेले
बापरे! दिगंबरा. ओह!
त्यावेळी.
ताई साक्षात दत्त महाराज येऊन गेले हो तुमच्या जवळ.
हा, सगळं झालं. अकरा ज्योतिर्लिंग झालेत, आता एक राहिले.
वाह, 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 वाह! फार लवकर झालं तुमचं त्या मानाने.
हा हा, ह्याच एका वर्षात दोन वेळा जाऊन आले बघा.
बघा ना, कमाल आहे. खूप छान.
दिल्लीपर्यंत आम्ही इथून गेलेलो, आमचे बेंगलोरकडचे हे होते टुरिस्ट, त्याच्यावरून गेलेलो आम्ही.
अच्छा, अच्छा. खूप छान ताई, मी शेअर करते हां.
हा नमस्कार. श्री स्वामी समर्थ.
श्री स्वामी समर्थ.
जय जय स्वामी समर्थ.
श्री स्वामी.